खासदार अमोल कोल्हेजी, आमदार सुमनताई पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार मानसिंग भाऊ, सुनील गव्हाणे, पी आर पाटील दादा, माजी आमदार राजू आवळे, रणधीर नाईक, विराज नाईक, देवराज पाटील, मनोज शिंदे, मैनुद्दीन बागवान, संजय बजाज, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, आनंदराव पाटील, हनुमंतराव देशमुख, आटपाडीहून आलेले सगळे मान्यवर, आपल्या तासगाव तालुक्याचे अध्यक्ष विश्वास पाटील, अमोल पाटील नाना, ताजुद्दीन तांबोळी, मोहनराव पाटील पलुशे, रावजी पाटील, विजय बापू पाटील, सुष्मिताताई जाधव, संजय पाटील, नेताजी पाटील, रवींद्र बर्डे काका, भीमराव पाटील, ॲडव्होकेट विश्वासराव पाटील, अतुल पाटील, रणजित पाटील, सुनीता देशमाने, अमर साळुंके, बी के नायकवडी, अशोक दाजी, विजय नलवडे, साधनाताई पाटील, शशिकांत पाटील, ब्रह्मानंद पाटील, शिवाजीराव साळुंखे, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्ही विनंती करण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये तिन्ही पक्षांच्या जागा वाटपाचा उपक्रम पुढच्या आठ एक दिवसात पूर्ण होईल आणि त्यानंतर तोपर्यंत आचारसंहिता जाहीर होईल आणि निवडणुकीची सुरुवात व्हायला दहा पंधरा नोव्हेंबर ऑक्टोबर उजडेल असा माझा अंदाज आहे. दिवाळीमध्ये दिवाळी होईल आणि दिवाळीनंतर मतदान होईल. त्यामुळे यंदा तुम्हाला तुमची दिवाळी सुखाची जावो हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. ती ती महाराष्ट्राची सुखाचीच जाणार आहे, त्यात काही शंका नाही. कारण ज्या पद्धतीनं सरकारमध्ये बसलेले लोक खर्च करतायत तो बघितला तर न मागता सगळ्या भेटवस्तू सगळ्यांना पोच करण्याची त्यांची ताकद आहे. या दिवाळीनंतर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी भानावर येऊन महाराष्ट्राचा विचार करण्यासाठी आमची ही शिवस्वराज्य यात्रा आहे.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा कोसळला त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलं की यांनी भ्रष्टाचार करण्यासाठी शिवाजी महाराजांचा पुतळा देखील सोडला नाही. असे अनेक प्रकल्प आहेत जे या सरकारने केले आणि त्यात रस्त्याला भेगा पडण्यापासून जमीन खचण्यापर्यंत अनेक प्रकार झाले. काल परवा पुण्यामध्ये अख्खा ट्रक जमिनीत गेला, विहिरीत गेल्यासारखा गेला. त्याची आपल्याला क्लिप पाहायला मिळाली असेल. त्यामुळं मागच्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रकल्प दहा हजार कोटीचा, टेंडर काढायचं दहा हजार कोटीचं, द्यायचं चौदा हजार कोटीला आणि चार हजार कोटीचा मलिदा घ्यायचा, अशी पद्धत अनेक प्रकल्पामध्ये सध्या चालू आहे. या सरकारला न मागता रस्ते देण्याची सवय आहे. का तर त्यांना त्यातनं काहीतरी मिळवायचं असतं. शक्तिपीठाचा एक रस्ता जाहीर केला, सगळ्या देवस्थानांना जोडणारा रस्ता, कल्पना फार चांगली पण कुणी मागणी केलेली नव्हती. आणि ज्या भागातनं जाते त्या भागातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जमिनी जायला लागल्यावर ते जागे झाले आणि त्यांनी विरोध केला आणि मग नाईलाजाने न मागणी झालेला प्रकल्प सरकारने थांबवला. महाराष्ट्रामध्ये आज लोकसभेच्या आधी सरकार थोडंसं कडक होतं. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सरकार घाबरलं आणि सरकारने तिजोरीचं दार बाजूला काढून ठेवलं. दार बाजूला काढून ठेवून म्हणेल ते आता सध्या देत आहेत. तुम्ही जर काही जाऊन भेटला सरकारच्या कुठल्या प्रमुखाला तर तो नाही म्हणणार नाही, तुम्हाला दोन मिनिटात दिलं. तुम्ही एखाद्याला काही मागितलं, नदी मागितली तर नदी देतील. तुम्ही सांगा आणि त्यांनी नाही नाही म्हणायची आता ताकदच उरलेली नाही यांची. आणि त्यामुळं या सरकारने अनेक प्रचंड चुका या काम करताना केलेल्या आहेत. आज महाराष्ट्रावर आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. सरकारने आता एक राज्य सरकारच्या वतीनं रिझर्व्ह बँकेला पत्र दिलेलं आहे, अजून एक लाख पंचवीस हजार कोटी, सव्वा लाख कोटी रुपयाचं आम्हाला कर्ज डिसेंबर आधी खर्च करायला पाहिजे.
दर आठवड्याला चार सहा चार सहा हजार कोटी रुपये याप्रमाणे हे आम्हाला कर्ज पाहिजे. म्हणजे हे जातील त्यावेळी महाराष्ट्रावर आठ लाखाचं नाही तर सव्वा नऊ लाखाचं कर्ज चढवून हे सरकारमधून बाहेर पडतील. त्यामुळे सगळं काही आहे ते लाडक्या खुर्चीसाठी आहे हे विसरू नका. आज सरकारच्या तिजोरीतून काही द्यायचं असेल, काही योजना केली असेल तर आजपर्यंत सरकारने कधी जाहिरातीपेक्षा पलीकडे जाऊन काही कधी केलं नाही. पण या सरकारने तीनशे कोटीच्या जाहिराती केल्या आणि योजना दूत म्हणून आता दहा हजार रुपये पगाराचा माणूस नेमलेला आहे. तो तुमच्या घरी येऊन घरात बसणार आणि सांगणार की या या योजना आमच्या सरकारने केल्या, मत तुम्ही आम्हाला द्या. त्यामुळं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये योजना दूत माणसं यांना आत्मविश्वास एवढा यांनी गमावलेला आहे की आम्ही एखादी योजना जाहीर केली तर ती लोकांनी स्वीकारली की नाही हे तपासण्यासाठी आणि लोकांपर्यंत ती योजना पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्रात दहावीस हजार योजना दूत नेमायचा प्रस्ताव त्यांनी केला. नेमायलाही सुरुवात झालेली, पण त्यांना चार महिन्याची मुदत आहे. चार महिन्यानंतर योजना दूत घरी, हे पण घरी, आणि योजना मात्र आपल्या सगळ्यांच्या हवाल्यावर सोडून जाणार आहे. आता हे अनेक ठिकाणी फिरतात, त्या ठिकाणी भाषणं करतात आणि सांगतात की आम्हाला मत द्या, आम्हाला जर मत नाही दिलं तर ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठी सुरू केलेल्या आहेत त्या बंद पडतील. मी इथं फार मोठ्या संख्येनं आमच्या आया बहिणी आलेल्या आहेत, मी त्यांना एकच सांगेन की महाराष्ट्रामध्ये आज महिला सुरक्षित नाहीत. आमची लाडकी बहीण घराच्या बाहेर पडली की घरात परत येईपर्यंत आम्ही चिंताग्रस्त असतो. लहान शाळेत मुली पाठवतो, आम्हाला चिंता असते मुलगी कधी परत येईल. बदलापूरला घटना झाली त्यानंतर या सरकारच्या वर लोकांचा विश्वास उडालेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत. काल परवा तीन जणांनी एका तरुण मुलीवर पुण्यामध्ये बलात्कार केला. कालही काहीतरी घटना झाली. रोज सतत या सरकारचा कायदा आणि सुव्यवस्था इतकी यांच्या हाताबाहेर गेलेली आहे की रोज शहरात वेगळ्या ठिकाणी वेगळे बलात्कार होण्याची प्रकरणं बाहेर यायला लागलेली आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपणच आपल्याला सुरक्षितता निर्माण करायची आहे. मग असं नाटक तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल.
त्यात त्या बाई म्हणतात की आम्ही तुला दोन हजार रुपये देतो, आम्हाला सुरक्षितता दे. कारण सुरक्षितता ही सगळ्यात महत्वाची आहे आणि महाराष्ट्र सरकार महिलांना सुरक्षितता देण्यासाठी पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. बदलापूरची घटना घडली, पालक शाळेत गेले, शाळेनं दाद दिली नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेले, पोलीस स्टेशनने दाद दिली नाही. लोक रेल्वे स्टेशनवरून रेल्वेच्या लाईनवर जाऊन बसले आणि रेल्वे अडवली, तेव्हा कुठं सरकारला जाग आली आणि मग एफ आय आर दाखल करून घेतला. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण महिला सुरक्षितता याला पहिली प्रायोरिटी दिली पाहिजे. महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात सरकार येईल असा महाराष्ट्रभर आमचा सगळ्यांचा अंदाज आहे. आमच्या विरोधकांची भिस्त त्यांच्याकडे असणाऱ्या साधन संपत्तीवर आहे, पण आमची भिस्त महाराष्ट्रातल्या सत जनतेच्या सत्सद्विवेक बुद्धीवर आहे. आणि मला विश्वास आहे की जर आमचं सरकार येईल, जे येणारच आहे, तर मी आपणाला विश्वास देतो की आपल्या केसाला धक्का लागणार नाही, लावायची कुणाची हिंमत होणार नाही, असा कायदा महाराष्ट्रात आम्ही करू. पोलिसांच्या वागणुकीतही तुम्हाला दुरुस्त्या झालेल्या दिसतील आणि कुठलीही अबला महाराष्ट्रातली, कुठलीही लहान मुलगी ही सुरक्षित आहे हा विश्वास महाराष्ट्रातल्या पालकांच्या मनात आम्ही निर्माण करण्याचं काम करू. पण आपल्या सर्वांना मला हे सांगायचंय की आता काही प्रलोभनं समोर येतील, आणखीन काही येतील, आचारसंहिता संपेपर्यंत आणखीन काही काढतील. तर यांना माहिती आहे की आपल्याला काही द्यायचं नाहीये. एखादी संघटना गेली, दिलं म्हणतात, चार दिवस उपोषण करा म्हणतात, मग आम्ही तुम्हाला काहीही देतो. त्यामुळं सगळ्या गोष्टीला नकार हा शब्दच नाही, पण तिजोरीमध्ये होकार द्यायची ताकद नाही, अशी यांची विचित्र अवस्था सरकारची झालेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणारी विधानसभा ही महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी आहे. महाराष्ट्रात दगाबाजी करून, फितुरी करून, गद्दारी करून काही लोकांनी पक्ष सोडले, त्यांना जागा त्यांची दाखवण्याची ही उद्याची निवडणूक आहे. महाराष्ट्राला नेहमी गद्दार लोकांच्या बद्दल प्रचंड राग असतो. सूर्याजी पिसाळ कशासाठी प्रसिद्ध आहे? आजही सूर्याजी पिसाळाचं नाव का काढलं जातं तर एक अव्वल नंबरचा गद्दार माणूस म्हणून. त्यामुळं यांची नावं महाराष्ट्र अशा अर्थानेच लक्षात ठेवेल. आता यांना प्रायश्चित्त दिलं पाहिजे, म्हणून गद्दार लोकांना महाराष्ट्रात जे शिवसेना फुटून गेले, जे राष्ट्रवादी फुटून गेले, त्या सर्वांना शिक्षा देण्याची ही विधानसभेची निवडणूक आहे. पवार साहेब महाराष्ट्रात चौऱ्याऐंशीव्या वर्षी प्रचार करतायत.
महाराष्ट्रात अनेक नेते मला भेटतात आणि म्हणतात, जयंतराव तुमच्या तुतारीची जादू अशी झालेली आहे की आम्हाला माणसं सांगतात, साहेब तुतारी हातात घ्या नाही तर आपलं काही यंदा खरं नाही. एवढा प्रभाव तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाचा लोकांच्यावर पडायला लागलेला आहे. आणि म्हणून आपल्याला गेल्या काही दिवसात अनेक लोक राष्ट्रवादीकडे आकृष्ट होताना दिसत आहेत. स्वतः खुद्द पवार साहेब पुण्यामध्ये कालपासून बसून सर्वांचे इंटरव्ह्यू घेत आहेत, अर्ज करणाऱ्यांचे. शेकडो लोक निवडणुकीला उभा राहण्याची इच्छा आज व्यक्त व्यक्त करतायत. मला आठवतं ज्यावेळी पक्ष फुटला आणि आम्ही काही मोजकेच लोक पवार साहेबांच्यावर होतो, त्यावेळी लोक आम्हाला सांगायची कोण राहणार नाही, लवकर तुम्ही पण जावा, हे काय खरं नाही. पण मला माहित होतं की शरद पवार साहेब यांच्या नावाची जादू महाराष्ट्रात प्रचंड आहे, महाराष्ट्र त्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तीच परिस्थिती तुमच्या माझ्या समोर दिसायला लागलेली आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व ठिकाणी यशस्वी व्हायची असेल, तर मी पूर्ण वेळ बाहेर देऊन आता सध्या बाहेर फिरतोय. पण या मतदारसंघामध्ये वाळवे तालुक्यातली अठ्ठेचाळीस गावं आहेत, शिराळा पूर्ण तालुका आहे. तुम्ही सगळ्यांनी मानसिंगराव नाईक यांच्या मागं ताकदीनं उभा राहायला पाहिजे, पूर्ण ताकदीनं त्यांचं काम केलं पाहिजे. काही नाराजी असेल तर कळवा, दुरुस्त्या करायची व्यवस्था करू. पण कोणत्याही परिस्थितीत मानसिंग भाऊंना मागच्या वेळेपेक्षा जास्त मतांनी विजयी करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मानसिंग भाऊंनी अनेक गावात अनेक कामं केली आहेत, न होणारी कामं केलेली आहेत, न होणारी तळ्यांची कामं, न होणाऱ्या बऱ्याच गोष्टी, आता त्याची यादी वाचून दाखवत नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघात आपण चांगली कामं केली. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने पाच वर्षाच्या कालखंडात आमदार म्हणून त्यांनी तुम्हा सगळ्यांची सेवा चांगली केलेली आहे. या मतदारसंघामध्ये पक्षाकडे दुसरा कुठलाही अर्ज आलेला नाही, म्हणजे याचा अर्थ त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी आमची सगळ्यांची खात्री आहे. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण सगळ्यांनी मानसिंग भाऊंच्या कामाला उद्यापासून सुरुवात करायची आहे आणि तुतारी वाजवणारं चिन्ह घरापर्यंत पोचवायचंय. लोकांना काय वाटतं, पूर्वीचं चिन्ह आहे यांचं, पण आपण प्रत्येक महिलेला, शेतमजुरी करणाऱ्या महिलेला, शेतमजुरांना प्रत्येकाला जाऊन सांगा की यंदा आपलं चिन्ह हे आहे. आणि आम्ही एक अभ्यास केला तर साधारणपणे अठ्ठ्याहत्तर टक्के लोकांना माहिती आहे चिन्ह.
पण वीस बावीस टक्के लोकांना अजून मान्य नाही, माहीत नाही की काय चिन्ह आहे नक्की. त्यामुळं त्या सगळ्या वर्गापर्यंत पोचायचं काम तुम्ही करा. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका. समोर काही मानसिंग भाऊंच्या तुलनेत कुणी फारसं काही मला गडी दिसत नाही, त्यामुळं इलेक्शन तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाल. त्यामुळं समोर जोडीदार विशेष नसला तर मेजर लीड वाढवण्याची तुम्हाला चांगली संधी आहे. आणि भारतीय जनता पक्ष कमळ आहे या मतदारसंघात, आणि कमळाला तर अलीकडे फार वाईट दिवस आलेले आहेत. ह्यांनी जे प्रताप दाखवले, दोन पक्ष फोडले, त्यामुळं प्रचंड लोकांची नाराजी भारतीय जनता पक्षावर आहे. त्याचे काही मुद्दे अमोल कोल्हे साहेबांनी सांगितले, ते अजून पुनरावृत्ती करून त्यांचा तुमचा वेळ घेत नाही. पण काही महत्वाचे मुद्दे आहेत. महागाई प्रचंड वाढली, सरकारला त्यात अपयश आलं महागाई रोखण्यासाठी. महाराष्ट्रातले उद्योग बाहेर गेल्यामुळं बेरोजगारी प्रचंड वाढायला लागली आहे, सरकार त्यात पूर्णपणाने अपयशी ठरलं. आज महाराष्ट्रामध्ये काल परवा मी एक बातमी वाचली की राज्याचे मुख्यमंत्री उद्योग आणायसाठी दावोस नावाच्या एका गावात तिथं एका कॉन्फरन्सला गेलेले, दावोसला. दावोस स्वित्झर्लंडमध्ये आहे, तिथं मुख्यमंत्र्यांनी जाऊन आमचा महाराष्ट्र कसा चांगला आहे हे सांगितलं असेल. काल परवा बातमी वाचली, काय आहे की ठाण्यात गेलं की शिंदे साहेबांच्याकडून कुठला हॉटेलवाला बिल मागत नाही, सवयच नाही कुणाला मागायची नाही आणि द्यायची नाही. त्यामुळं हे तिकडं गेले, त्याच स्टाईलनं परत आले, त्या हॉटेलवाल्यांनी बिल पाठवले, अरे बाबा आमचं बिल आम्हाला पाठवा. ह्यांनी बिलच दिलं नाही तिथलं. दीड दोन कोटी रुपयाचं काय असेल किंवा चार पाच कोटी रुपयाचं. त्यामुळं महाराष्ट्र सरकार चालवण्यासाठी हे सरकार पूर्ण अपयशी आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, कोसळला, त्या ठिकाणी महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की त्याचं प्रायश्चित्त भारतीय जनता पक्षाला देण्याचा योग उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आहे आणि तो शिक्षा देण्याचा, प्रायश्चित्त देण्याचा योग हा उद्याच्या विधानसभेला तुम्ही साधायचा आहे. कुणी किती आलं, काही सांगितलं, सगळ्या गोष्टी झाल्या तरी सकाळी उठून तुतारी वाजवायची एवढं लक्षात ठेवा. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणाने सचोटीनं काम करा, सरकार आपलं येईल. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, काही घोटाळा करू नका.
परत मग लक्षात येतच ते कोणी काय केलेलं आहे, प्रत्येकाच्या बूथवर कुंडली लिहिलेलीच असते. त्यामुळे परत असा प्रॉब्लेम होऊ नये की आता काय आमच्याकडे बघतच नाहीत, दुर्लक्षच करतात, आमच्याशी बोललेच नाहीत. तर आपण सगळ्यांनी झटून काम केलं आणि प्रत्येक बूथ चांगला लढवला, तर तशी पाळी कोणावर येऊन देऊ नका, एवढीच माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. आणि म्हणून आज आश्चर्य आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला आल्या. महिलांना माझी विनंती आहे, महिला अध्यक्ष तालुक्याच्या कुठे आहेत? सगळ्या तालुक्यात छोटे छोटे ग्रुप करा आणि सध्या लाभार्थी ज्या आहेत त्या महिलांच्या बैठका घ्या आणि त्यांना सांगा हा पैसा आपणच दिलेला पैसा आहे, तो परत आलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जे आपण टॅक्स भरतो त्यातून हे पैसे येतात, हे काही कोणी घरातले खिशातले दिलेले नाहीत. आणि म्हणून महिलांच्या पर्यंत प्रभावीपणाने प्रचार करा. विजय आपलाच आहे याचा मला खात्री आहे. तुम्ही अनेक वर्ष आपल्या राष्ट्रवादीचं काम करतात. शिवाजीराव नाईक साहेब हे आपल्याला जुळलेले असल्यामुळं अधिक बळ आपल्याला मिळालं आणि त्यामुळं मला खात्री आहे की या ठिकाणी आपल्याला मागच्या वेळेपेक्षा जास्त चांगल्या मताने मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचं काम जोरात चालू व्हावं एवढीच विनंती करतो. आता चार पाच दिवसांनी आचारसंहिता दहा बारा तारखेला सुरू होईल आणि इलेक्शनच चालू होईल, त्यामुळे एवढा मोठा मेळावा मग सभेच्या वेळीच होईल, अर्ज भरायच्या वेळी होईल, आणखीन पुढं कधी होईल. त्यामुळं सर्व कार्यक्रमांना सगळ्यांनी झाडून हजर राहणे आणि पक्षाची ताकद जास्तीत जास्त दाखवण्याचं काम करणे हे आपण सगळ्यांनी न विसरता करावं एवढीच विनंती मी करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती.